युवक म्हणून इथे पाठिंबा द्यायला आपल्या देखील हार्दिक हार्दिक स्वागत.
मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका. लाडक्या बहिणींना वाऱ्यावरती सोडू नका. कोण पत्ता देणार नाही.
प्रकल्पग्रस्ताचे दुसरे गोठवलीचे नेते अमर पाटील हे देखील इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील हार्दिक स्वागत.
या सिडकोचं पालिकेचं करायचं काय? या सिडकोचं पालिकेचं करायचं काय? कोण पत्ता देणार नाही.
आपल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आंदोलनकारांना विनंती आहे, कृपया शिस्तीचं पालन करा आणि लाईन लावा.
अरे नोटीस द्यायची कसली घाई, नोटीस द्यायची कसली घाई.
आताच मार्केटमधून गाड्या आलेल्या आहेत, त्यांनी मागच्या बाजूने इकडे मागे या, पुढे नका येऊ.
मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका.
त्याला बंद करा सांग, गाणी जरा गाणी बंद करा सांग.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा,
विजय असो.
नोटीस
कार्यकर्त्यांनी कृपया शिस्त लावून लाईन करायची आहे.
पक्षाचा,
पक्षाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, पदाधिकारी शिस्त पद्धती पद्धतीने मोर्चा केला पाहिजे.
देश का नेता कैसा हो,
शरद पवार जैसा हो,
देश का नेता कैसा हो,
शरद पवार जैसा हो.
मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका. लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडू नका. मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका.
लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडू नका.
मुख्यमंत्री दादा, घरं आमची तोडू नका.
लाडक्या बहिणीला वाऱ्यावर सोडू नका.
घरं आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची,
घरं आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
नोटिसाची भीती दाखवू नका. घरं आमची तोडू नका. नोटिसाची भीती दाखवू नका. नोटीस द्यायची कसली नाही. नोटीस द्यायची कसली नाही.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, सगळे मागे जा, मागे मागे, प्लीज प्लीज.
नोटीस द्यायची कसली नाही. मुख्यमंत्री दादा,
सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शिस्त पद्धतीने लाईन लावा तिथे. या ठिकाणी उभे असलेले सर्व प्रकल्पग्रस्त नागरिक आपण त्या बाजूला मागे जा, मागे.
आमची तोडू
मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
काय नेमकी भूमिका आहे?
आपण बघाल, घरं अनधिकृत, खऱ्या अर्थाने नगर सिडकोच्या क्षेत्रामध्ये आपण बघाल की गरजेपोटी बांधलेली घरं असतील किंवा जुनी जी बांधलेली घरं असतील ती नियमित करण्याचा सुद्धा आधी सूचना निघालेली असताना सुद्धा सिडको असेल, महानगरपालिका असेल यांच्या यांच्यातर्फे या अशा पद्धतीच्या नोटिसा त्या प्रकल्पग्रस्तांना येत आहेत, स्थानिकांना येत आहेत.
हॅलो, पाचच मिनिटात इथे आदरणीय प्रांत अध्यक्ष येत आहेत आणि जिल्हाध्यक्ष, तोपर्यंत आपण सर्वांनी शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चाचं आपल्याला आयोजन करायचे आहे.
आपण बघाल, कायम स्थानिकांवर प्रकल्पग्रस्तांना वर अन्याय करण्याचं काम हे नगरपालिका, महानगरपालिका आणि सिडको सातत्याने करत आहे.
पाचच मिनिटात.
या भागामध्ये आपण बघाल, प्रकल्पग्रस्तांनी ज्यांनी या सिडको नवी मुंबई प्रशासनासाठी किंवा या सिडको उभारणीसाठी घरं दिली आणि खऱ्या अर्थाने प्रकल्पग्रस्तांची गरज आता संपलेली अशी वाटत आहे, म्हणून या सातत्याने हे प्रकल्पग्रस्तांवर अन्याय करण्याचं काम करत
कृपया या गाडीवरती कोणी वरती चढू नका. पत्रकारांना विनंती की थोड्या वेळाने आपण इथे साहेब येतील, तुम्ही राहा तोपर्यंत.
नोटीस द्यायची कसली नाही,
महापालिका आणि
यांच्या संगनमताने हे सगळं चालू आहे.
नोटीस द्यायची कसली नाही.
पालिका.